नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025ची जर आपण तयारी करत असाल तर त्यासाठी जो महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी, यावरती परीक्षेला 30 प्रश्न आपल्याला विचारले जातात. मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2025 रोजी आपली TETची परीक्षा होणार आहे. तर आपण मागील एक महिन्यापासून परीक्षा देण्यापूर्वीची तयारी करत आहोत. दररोज तुम्हाला या आपल्या चॅनलवरती दुपारी 3 वाजता व्हिडिओज अपलोड करताना बघत असाल मित्रांनो, ठीक आहे. डेली बेसिसवरती आपण आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. 2013 ते 2021 मधील मागील 8 वर्षांमध्ये विचारलेले प्रश्नच आपण या ठिकाणी घेत आहोत. पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सोबतच मित्रांनो, सेशनच्या शेवटी मी तुमच्यासाठी TET 2025ची तयारी करणाऱ्या शिक्षक मित्रांसाठी एक खास संदेश घेऊन आलेलो आहोत. तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असा फास्ट ट्रॅक रिव्हिजन आपण त्या ठिकाणी करू शकतो. हे तुम्हाला सेशनच्या शेवटी काय आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंतच बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, बघूया परीक्षेला प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने विचारले जातात. काही प्रश्न सोपे, काही प्रश्न अवघडसुद्धा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओ स्किप करायचा नाही, कारण परीक्षा खूप जवळ आलेली आहे. त्यासाठी सराव हे आपलं असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, चला प्रश्न बघूया. सुपरफास्ट आपण या ठिकाणी TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे जे काही टॉपिक आहे त्या टॉपिकवरचेच प्रश्न घेतलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसतो, शिकण्याचा निष्कर्ष म्हणजेच डॅश डॅश. मित्रांनो, काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, विद्यार्थ्यांच्या वर्तनांमध्ये बदल म्हणजेच विद्यार्थ्यांचा शिकण्याचा जो निष्कर्ष आहे हे होणार आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया, प्रत्येक प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषण करत असतो. यापूर्वीचे जेवढे काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे, जवळपास 40 ते 42 व्हिडिओज आहे, तर सर्व व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट पॉईंट असतात तेच आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. यापूर्वीचे व्हिडिओ बघितले नसाल तर आपल्या चॅनलमध्येच अवेलेबल आहे मित्रांनो, बघू शकता. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की शिकणे हे केवळ माहिती मिळवणे नसून त्या ज्ञानामुळे व्यक्तीच्या वर्तनात, विचारात आणि वृत्तीमध्ये झालेला बदल म्हणजेच शिकण्याचा परिणाम होय. म्हणूनच शिकण्याचा खरा निष्कर्ष म्हणजे विद्यार्थ्यांच्या वर्तनात होणारा बदल किंवा वर्तनात झालेला बदल हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये जेवढे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते क्लिअर झाले असतील मित्रांनो. ठीक आहे, आपण अशाच पद्धतीने सोप्या भाषेत आपल्या या चॅनलवरती स्पष्टीकरण देत असतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक दुसरा, मुलांचा थेट अनुभव यांच्याशी संबंधित असतात. मुलांचा जो आहे थेट अनुभव हे कशाशी संबंधित असतात? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असणार आहे, वरील सर्व. म्हणजे मुलांचा जो थेट अनुभव आहे हे पर्यावरणीय परस्पर संवाद याच्याशी असणार आहे, प्रयोग आणि प्रात्यक्षिक याच्याशी सुद्धा त्याचा संबंध असणार आहे. आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा, महत्त्वाचं आहे की मुलांना जेव्हा ते स्वतः अनुभव घेतात, जसे की फेरफटका, यालाच फील्ड ट्रिप म्हणतो आपण. ठीक आहे, प्रयोग, प्रात्यक्षिक, पर्यावरणीय परस्पर संवाद, तेव्हा त्यांचे शिकणे सखोल कायम स्वरूपी होत असते. त्यामुळे आपण जो पर्याय सिलेक्ट केलेला आहे तो पर्याय करेक्ट असणार आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, बुद्ध्यांक गुण हे सामान्यपणे शैक्षणिक कामगिरीशी डॅश डॅश परस्पर संबंधित असतात. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पूर्णपणे. ओके, जे बुद्ध्यांक गुण हे सामान्यपणे शैक्षणिक कामगिरीशी पूर्णपणे परस्पर संबंधित असतात, हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर पाहायला मिळालेलं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बघा, बुद्ध्यांक म्हणजेच IQ आणि शैक्षणिक कामगिरी यांचा घनिष्ठ संबंध आहे. जास्त बुद्ध्यांक असणारे विद्यार्थी सामान्यतः शैक्षणिकदृष्ट्या चांगले यश मिळवतात, म्हणूनच दोघांमध्ये पूर्णपणे परस्पर संबंध असतो, हे या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौथा, ऐतिहासिकदृष्ट्या पारंपरिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे मूलभूत घटक होते त्यांचे काय असणार आहे? मग या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, शैक्षणिक यश. बघा, ऐतिहासिकदृष्ट्या पारंपरिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे मूलभूत घटक कोण होते, त्यांचेच शैक्षणिक यश असं म्हणू शकतो आपण. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. पारंपरिक शिक्षण पद्धतीत विद्यार्थ्यांचे मूल्यमापन आणि प्रोत्साहन हे मुख्यतः परीक्षेतील गुण व शैक्षणिक यशावर अवलंबून असते. जे इतर घटक आहेत जसे की सामाजिक परिपक्वता, कौशल्य हे काय तर दुर्लक्षित होत असतात. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा बघा, मानसशास्त्रज्ञ परिपक्वतेबद्दल बोलतात तेव्हा ते ह्यामुळे घातलेल्या वाढीच्या टप्प्यांबाबत बोलत असतात. बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, सातत्य. ठीक आहे, काही महत्त्वाचे पॉईंट स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, परिपक्वता म्हणजे मॅच्युरेशन म्हणजे शारीरिक आणि मानसिक भावनिक विकासाची जी नैसर्गिक आणि सतत चालणारी प्रक्रिया होय. म्हणजे या ठिकाणी बघा, जी परिपक्वता आहे, मॅच्युरेशन आहे, म्हणजेच काय तर शारीरिक, मानसिक, भावनिक विकासाची जी नैसर्गिक आणि सतत चालणारी प्रक्रिया आहे यालाच आपण परिपक्वता असे म्हणत असतो. मानसशास्त्रज्ञाच्या मते वाढ ही सातत्यपूर्ण म्हणजे कंटिन्युअस प्रक्रिया आहे जी की विशिष्ट टप्प्यांमधून जाते आणि विशिष्ट टप्प्यामधून गेल्याच्या नंतर काही काळानंतर ती थांबते. ओके, वाढ म्हणजे काय, शारीरिक वाढ हे काही काळानंतर थांबते. ओके, आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 6 बघा, काय दिलेला आहे की बालवाडीत मुलाने खोटे बोलणे हे याचे लक्षण आहे. मग काय असेल या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी, वरीलपैकी सर्व. आता बालवाडीत मुलांचे खोटे बोलणे हे कोणते लक्षण आहे? तर अभिव्यक्त क्षमता, पालकांना सुखवणे, विकसित बुद्धिमत्ता हे यांचे लक्षणे आहे. स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर लहान मुलं खोटं बोलतात तेव्हा ते अनेकदा आपल्या कल्पनाशक्तीचा म्हणजे अभिव्यक्ती क्षमता याचा वापर करत असतात. कधी पालकांना खुश ठेवण्यासाठी तर कधी त्यांची विकसित होत असलेली बुद्धिमत्ता दर्शवतात. त्यामुळे हे तिन्ही पर्याय ए, बी, सी हे यामध्ये लागू पडतात. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जायचं मग प्रश्न क्रमांक 7 नंबरचा बघा. प्रश्न 7वा काय दिलेला आहे, बुद्धिमत्ता म्हणजे क्षमतेचा घटक आहेत. बुद्धिमत्ता म्हणजे कोणत्या क्षमतेचा घटक आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, अनेक किंवा एक घटक. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करूया. बघा, आता बुद्धिमत्तेचे स्वरूप समजण्यासाठी मानसशास्त्रज्ञांनी एक घटक सिद्धांत म्हणजेच आणि अनेक घटक सिद्धांत असे दोन प्रमुख दृष्टिकोन त्यांनी मांडले आहेत. म्हणून बुद्धिमत्ता म्हणजे एक किंवा अनेक घटकांचा एकत्रित परिणाम होय. ठीक आहे, काय आहे तर हे परिणाम आहे, एक किंवा अनेक, अनेक किंवा एक असं पण आपण म्हणू शकतो. ओके, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, प्रश्न क्रमांक 8, बीजगणित शिकणे आवडत नाही कारण शिक्षक कठोर आहे आणि समजण्यासाठी खूप नीरस अभ्यास आवश्यक असतो, हे यांचे उदाहरण आहे. तर हे कशाचं उदाहरण आहे मित्रांनो? आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, अट. ओके, बीजगणित शिकणे हे आवडत नाही कारण शिक्षक काय आहे, कठोर आहे आणि समजण्यासाठी खूप नीरस अभ्यास आवश्यक असतो, हे कशाचं अटचं उदाहरण आहे. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे, अट म्हणजे कंडिशनिंग. ठीक आहे, ओके, यामध्ये बघा विद्यार्थ्याचा बीजगणित विषयाबद्दल नकारात्मक दृष्टिकोन हा शिक्षकाच्या कठोर वर्तनामुळे तयार झालेली एक अटीत प्रतिसाद, ओके, कंडिशन रिस्पॉन्स आहे, म्हणजेच हा अनुभवामुळे निर्माण झालेला भावनिक प्रतिसाद आहे. बघा किती महत्त्वाचं या ठिकाणी काय कारण दिलेलं आहे, का आहे अट या प्रश्नाचं उत्तर, तर विद्यार्थ्यांचा जो बीजगणित आहे या विषयाबद्दल नकारात्मक दृष्टिकोन हा कशामुळे झाला, तर शिक्षकाच्या कठोर वर्तनामुळे. मग तयार झालेला जो हे तयार झालेला जो अटीत प्रतिसाद आहे यालाच आपण अनुभवामुळे निर्माण झालेला भावनिक प्रतिसाद असे म्हणायचं आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी दररोज जर अशाच पद्धतीने शिकायचे असतील आपल्या या यूट्यूब चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्टमध्ये, तर मित्रांनो आपल्या चॅनलला म्हणजेच ignite careerpoint या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. दररोज 3 वाजता, दुपारी 3 वाजता आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो आणि प्रत्येक प्रश्नाचं सखोल विश्लेषणासह या ठिकाणी आपण बघत असतो. मित्रांनो जर तुम्हाला फ्रीमध्ये दररोज फ्रीमध्ये जर आपल्या या चॅनलवरती शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे. दररोज आपण या ठिकाणी नवनवीन व्हिडिओज अपलोड करणार आहोत. ओके, आणि डेली बेसिसवरती आपण व्हिडिओज अपलोड करतच असतो. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं. मग प्रश्न क्रमांक 9 नंबरचा बघा काय दिलेला आहे, तार्किक गणिती बुद्धिमत्ता म्हणजे काय? म्हणजे तार्किक गणिती बुद्धिमत्ता म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी असणार आहे, उच्च दर्जाची गणित शिकण्याची क्षमता म्हणजेच तार्किक गणित बुद्धिमत्ता होय.
आता स्पष्टीकरणामध्ये बघा काही महत्त्वाचे पॉईंट दिलेला आहे की हॉवर्ड गार्डनरच्या बहुबुद्धिमत्ता सिद्धांतानुसार बघा IMP प्रश्न आहे, याच्यावरती परीक्षेला प्रश्न येतात. हॉवर्ड गार्डनर यांनी कोणता सिद्धांत मांडला असा प्रश्न केला तर बहुबुद्धिमत्ता सिद्धांत त्यांनी मांडला, यालाच मल्टिपल इंटेलिजन्स आपण म्हणू शकतो. त्यांनी बुद्धिमत्तेचे वेगवेगळे प्रकार सांगितले होते, त्यापैकी तार्किक गणितीय बुद्धिमत्ता ही तर्कशुद्ध विचार, गणना, विश्लेषणा व समस्येचे समाधान करण्याची क्षमता दर्शवते. त्यामुळे आपण या ठिकाणी पर्याय बी जो निवडलेला आहे तो करेक्ट आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 10वा, दमन करण्यात आलेल्या विस्तृत उदात्म आकलन होण्याचे अनुभवांचे भांडार म्हणजे काय? तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय असणार आहे वैयक्तिक अबोध. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया. वैयक्तिक अबोध यालाच इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता पर्सनल अनकॉन्शियस. ठीक आहे, कार्ल जुंग यांच्या मते वैयक्तिक अबोध म्हणजे व्यक्तीच्या मनातील दडपलेल्या, विस्मृत झालेल्या आणि अपूर्ण अनुभवांचे भांडार होय. हे अनुभव आपल्या वर्तनावर आणि स्वप्नांवर परिणाम करतात असे मत कार्ल युंग यांनी मांडलेलं आहे. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 11वा, मानसिक ताण डॅश डॅश याची एक प्रतिक्रिया आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो ताण. ओके, म्हणजे स्ट्रेस हे मानसिक ताण याची एक प्रक्रिया आहे. तर स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करूया. जेव्हा एखाद्या व्यक्तीवर ताण म्हणजे स्ट्रेस येतो तेव्हा शरीर आणि मन त्या परिस्थितीला प्रतिसाद देते. हाच प्रतिसाद म्हणजेच मानसिक ताण, मेंटल स्ट्रेस होय. म्हणून मानसिक ताण हा ताणाचीच प्रक्रिया म्हणजे रिॲक्शन टू स्ट्रेस हे आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 12वा प्रश्न असा आहे की दृष्टिकोन बदलांमध्ये हे बदल होऊ शकतात. दृष्टिकोन बदलांमध्ये कोणते बदल होऊ शकतात? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय 1 मध्ये दिलेलं आहे, एक समान किंवा विसंगत बदल होऊ शकतात. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघा. दृष्टिकोन म्हणजे ॲटिट्यूड हा जो आहे व्यक्तीचा मानसिक दृष्टिकोन असतो, हा जो आहे व्यक्तीचा मानसिक दृष्टिकोन असतो तो एक समान किंवा विसंगत अशा दोन स्वरूपात बदलू शकते. ओके, म्हणजेच आपण याला म्हणणार एखाद्या विषयाबद्दलचे मत स्थिर राहू शकते किंवा विरोधाभासी होऊ शकते. ओके, लक्षात ठेवा, यामध्ये महत्त्वाचे काही पॉईंट दिलेले आहे, याच्यावरती प्रश्न आला तर आपल्याला करेक्ट उत्तर देता आलं पाहिजे. प्रश्न 13वा, प्रभावी संवाद प्राप्तकर्त्यांमध्ये निर्माण करतो. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो स्वीकृती. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट बघायचं आहे बघा. प्रभावी संवाद म्हणजे इफेक्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे असा संवाद जो प्राप्तकर्त्यांना संदेश समजून घेऊन स्वीकारायला प्रवृत्त करते, त्यामुळे प्रभावी संवादाचे फलित म्हणजे स्वीकृती होय. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा प्रश्न असा आहे, वलय प्रभाव म्हणजे हॅलो इफेक्ट डॅश डॅश सकारात्मक गुणवत्तेला ज्याच्याबद्दल अधिक माहिती उपलब्ध नाही अशा इतर सकारात्मक गुणवत्तेशी जोडणे आहे. तर ह्या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ए, प्रवृत्ती. ओके, आता का आहे याचं कारण आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. वलय प्रभाव म्हणजे हॅलो इफेक्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या एका चांगल्या गुणावरून, उदाहरणार्थ सौंदर्य, वक्तृत्व याच्यावरून त्याच्याकडे इतर सर्व चांगले गुण आहेत असा पूर्वाग्रह किंवा प्रवृत्ती ठेवणे हे मूल्यमापनातील एक सामान्य मानसशास्त्रीय पूर्वग्रह आहे.
ओके, चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं. मग प्रश्न क्रमांक 15वा प्रश्न बघा काय दिलेला आहे. विचारमंथनाच्या पद्धतीचा वारंवार वापर करून शिक्षक हे विकसित करतो. काय विकसित करतो? तर बुद्धिमत्ता विकसित करत असतो. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी आहे, बुद्धिमत्ता. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करूया. बघा, विचारमंथन ही एक अशी पद्धत जी विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशील विचार आणि समस्या जोडण्याची बुद्धिमत्ता वाढवण्यासाठी वापरली जाते. त्यामुळे शिक्षकांनी ही पद्धत वापरल्यास विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होत असते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 16वा बघा. अनोळखी व्यक्तीबद्दल वाटणारी अस्वस्थता यानंतर लगेच विकसित होते. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, कर्म करण्याची संकल्पना. आता हे का आहे, हे आन्सर आपण का निवडलं, तर स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट आहे. आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे की लहान बाळ 6 ते 8 महिन्याच्या दरम्यान अनोळखी व्यक्तीबद्दल अस्वस्थता म्हणजेच दाखवू शकतो. यालाच ही अवस्था संपल्यानंतर मुलांमध्ये कर्म करण्याची संकल्पना, मी काही कृती केली म्हणजेच मी काही कृती केली आणि यातून काही परिणाम झाला ही जाणीव विकसित होऊ लागते. उदाहरणावरून समजून घेऊ की बाळ खेळणे फेकतो आणि ते जमिनीवर पडून आवाज करते, तेव्हा त्याला जाणवते की माझ्या कृतीमुळे परिणाम झाला. हेच कारण परिणामाची समज म्हणजेच काउजल अंडरस्टँडिंग होय. ओके, महत्त्वाचं या ठिकाणी पॉईंट आहे, लक्षात ठेवा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया मित्रांनो. प्रश्न क्रमांक 17वा, अनुवांशिकता ह्यांच्याशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? तर अनुवांशिकता वाहक, पर्याय 1 आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे बघा. अनुवांशिकता म्हणजे हेरिडिटी, पालकांकडून अपत्याकडे गुणांचा जैविक हस्तांतरण, हे हस्तांतरण जीन्सद्वारे म्हणजेच अनुवांशिकता वाहकांद्वारे होत असते. हे या ठिकाणी आपण महत्त्वाचे काही प्रश्न बघितलेले आहे. 17 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तरं तुम्हाला अचूक देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि मी तुम्हाला क्लासच्या सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी आपल्या TET एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचंच आहे. आणि मित्रांनो, आपण यामध्ये स्पेशल मागील 2013 ते 2021 पर्यंतचे जेवढे काही प्रश्न परीक्षेला आले होते त्या सर्व प्रश्नांचं सखोल विश्लेषण सोबतच आपल्याला एकदम सोप्या भाषेमध्ये स्पष्टीकरण त्यामध्ये पाहायला मिळते. तर काय आहे मित्रांनो, ignite careerpoint आपल्यासाठी eBook एक घेऊन आलेला आहे. ते eBook आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयासाठी. तुम्ही पेपर 1 किंवा पेपर 2ची तयारी करत असाल तर हे eBook आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. TET परीक्षा 2025 आपल्याला 23 नोव्हेंबरला TETची एक्झाम द्यायची आहे. त्याच उद्दिष्टाने, त्याच दृष्टिकोनातून आता आपल्याकडे जवळपास 20 पेक्षाही कमी दिवस शिल्लक आहे. म्हणून मित्रांनो, आपण 700 प्रश्नांचा या ठिकाणी 2 दिवसात सराव करू शकतो. अशाच पद्धतीने या eBookमध्ये आपण प्रश्न आणि स्पष्टीकरण ॲड केलेलं आहे, जे स्पष्टीकरणाच्या माध्यमातून तुम्हाला प्रश्न समजण्यासाठी खूप सोपं जाते. त्याच उद्देशाने आपण प्रत्येक प्रश्नांचे सखोल विश्लेषण केलेलं आहे आणि मागील पेपरमधील प्रश्न 2013 ते 21 मधीलच घेतलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्ही ह्या eBookद्वारे सुपरफास्ट रिव्हिजन करू शकता.
ओके, एक वेळा जर तुम्ही रिव्हिजन केलं तर दुसऱ्या वेळेस तुम्हाला अर्धा वेळ कमी लागेल. ओके, तर फक्त 2 दिवसाच्या आत तुम्ही 700 प्लस प्रश्नांचा सराव करू शकता. हे सुपरफास्ट रिव्हिजन आपल्याला या ई-बुकच्या माध्यमातून क्लिअर होणार आहे. ई-बुकच्या माध्यमातून सुपरफास्ट रिव्हिजन तुम्ही करू शकणार आहे. ओके, स्पेशल TET परीक्षा देणाऱ्या मित्रांसाठीच आपण फक्त 99 रुपये या ई-बुकची फीस ठेवलेली आहे. या 99 रुपयामध्ये आपल्याला 700 प्रश्नांचा सराव सखोल विश्लेषणासह स्पष्टीकरणासह करता येणार आहे. मित्रांनो, काल आपण लॉन्च केलं तर जवळपास आपली ई-बुक 100च्या जवळपास आपली ई-बुक विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे. ओके, तर त्यासाठी तुम्हाला पण हा ई-बुक जर हवा असेल तर मित्रांनो तुम्ही ऑनलाईन पे करायचा आहे. तुमच्याकडे गुगल पे किंवा फोनपे असेल, गुगल पे आणि फोनपेद्वारे तुम्ही या नंबरवरती मला 99 रुपये सेंड करू शकता मित्रांनो. ओके, 99 रुपये सेंड करायचा आहे आपल्याला 7507386306 या नंबरवरती तुम्ही गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून सेंड केला की त्याचा स्क्रीनशॉट मला याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. तुम्हाला 1 मिनिटाच्या आत हे ई-बुक मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण या चॅनलवरती दररोज फ्रीमध्ये क्लास घेत आहोत. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, हे सुपरफास्ट रिव्हिजन आपल्याला 700 प्रश्नांचा सराव या ठिकाणी ई-बुकच्या माध्यमातून करता येणार आहे. त्याच दृष्टिकोनातून आपण फीज पण कमी ठेवलेली आहे, फक्त 99 रुपये. जवळपास 100 कॉपीज आपली गेलेली आहेत. तर आता जर तुम्हाला आणखी हवी असेल 2 दिवसाच्या आत तुम्ही रिव्हिजन करू शकतात, नो डाऊट. ओके, तर हे ई-बुक घेऊन तुम्ही मानसशास्त्र या विषयात 30 पैकी 30 गुण घेऊ शकता. ओके, कारण त्याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे, स्पष्टीकरण आहे आणि सोबतच जे मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न आहे हेच प्रश्न आपण आणि अतिसंभाव्य प्रश्नसुद्धा त्यामध्ये ॲड केलेला आहे. आपण त्याच्यामध्ये एक स्पेशल काय हिंदीचा एक जो मागील 2021मध्ये झालेला पेपर आहे त्यामधील हिंदीमधला जो जेवढे काही आपल्याला प्रश्न परीक्षेला आले होते ते सर्व प्रश्न त्यामध्ये घेतलेले आहे. त्याचं पण तुम्हाला स्पष्टीकरणासह या ई-बुकमध्येच मिळून जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर ई-बुक घेण्यासाठी फक्त आपल्याला ऑनलाईन पे करायचं आहे 99 रुपये. गुगल पे किंवा फोनपेच्या माध्यमातून पे केलेला स्क्रीनशॉट तुम्हाला याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती सेंड करायचा आहे. तुम्हाला 1 मिनिटाच्या आत हा ई-बुक मिळून जाईल. ओके मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे क्वेश्चन घेऊन, यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न घेऊन. Thank you so much.